पर्यटन आणि देवी दर्शन यासाठी Kolhapur ला पहिली पसंती मिळते. सध्या हिवाळ्याची आल्हाददायक हवा आहे. शालेय सहली, ख्रिसमसची सुट्टी आणि मार्गशीर्ष महिना यामुळं Kolhapur मध्ये पर्यटक आणि भाविकांचा ओघ आहे. त्यामुळं अंबाबाई मंदिरात रोजच रांगा लागतायत. गेल्या 8 दिवसात 3 लाखाहून अधिक भाविकांनी अंबाबाईचं दर्शन घेतलं. त्यामुळं Kolhapur च्या अर्थव्यवस्थेची चलती आहे. मस्त हवा, उत्तम खाद्यसंस्कृती, अंबाबाई, jotiba, नृसिंहवाडीतील दत्त मंदिर आणि ऐतिहासिक वास्तू यामुळं Kolhapur ला पर्यटकांची पसंती वाढतीये. त्यामुळंच जोडून सुट्ट्या आल्या की Kolhapur हमखास हाऊसफुल होतं. सध्या गुलाबी थंडीचे दिवस आहेत. एकीकडं अनेक शालेय सहली Kolhapur मध्ये येत आहेत. शिवाय मार्गशीर्ष महिना सुरू असल्यानं अनेक भाविक धार्मिक पर्यटनासाठी Kolhapur ची निवड करतायत. त्याच्या जोडीला ख्रिसमसची सुट्टी आल्यामुळं देशभरातील पर्यटकांच्या गाड्या Kolhapur कडे येत आहेत. त्यामुळं गेले महिनाभर श्री अंबाबाई मंदिर भाविकांच्या गर्दीनं गजबजून गेलेलं आहे. रोजच भाविकांची रांग लागत असल्यानं देवस्थान समितीनं कायमस्वरूपी दर्शन मंडप उभारलाय. गेल्या 8 दिवसात 3 लाखाहून अधिक भाविकांनी अंबाबाईचं दर्शन घेतलंय. शिवाय न्यू पॅलेस, रंकाळा, panhala, jotiba इथंही भाविकांची प्रचंड गर्दी आहे. त्यामुळे रिक्षावाल्यांपासून हॉटेलवाल्यांपर्यंत आणि फेरीवाल्यांपासून ते खाद्यपदार्थ विक्रेत्यांपर्यंत सर्वांचाच व्यवसाय तेजीत आहे.